आज मी तुम्हाला Udupi style sambar घरी कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे एक शेंग घेतलेली आहे कापून, एक गाजर घेतलेला आहे, एक मीडियम साईजचं वांग मी बारीक फोडी करून घेतलेले आहेत आणि पाऊण कप मी दुधी भोपळा कापून घेतलेला आहे. दुधी भोपळा जास्त घेतलेला आहे. तुम्ही लाल भोपळासुद्धा घेऊ शकता, कच्चं केळंसुद्धा घेऊ शकता. तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या सांबारमध्ये घालू शकता.
अर्धी वाटी मी डाळ तुरीची धुवून घेतलेली आहे. आता मी हे सर्व कुकरला वेगवेगळं शिजत घालणार आहे.
अर्धी वाटी तुरीची डाळ मी धुवून घेतली आहे आणि त्यात पाव चमचा हळद घातली आहे. आता मी कुकरला डाळ आणि ह्या भाज्या शिजवून घेणार आहे. भाज्या मी कोरड्या शिजवून घेणार आहे.
सर्व भाज्या आणि टोमॅटो कापून मी हे आता उकडायला ठेवणार आहे. सांबार करण्यासाठी इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, सहा पाच सहा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, सात आठ लाल तिखट मिरची घेतलेली आहे घरात सुकवलेली. तुम्हाला जेवढी तिखट पाहिजे असेल तेवढी तुम्ही घेऊ शकता. एक टेबलस्पून मी ओलं खोबरं घेतलं आहे, दहा बारा कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, एक चमचा जिरं घेतला आहे, पाव चमचा मी मेथीदाणे घेतले आहे, एक वेलची घेतली आहे हिरवी, दोन लवंग घेतली आहे, एक टेबलस्पून धने घेतलेत, एक टेबलस्पून चण्याची डाळ घेतली, एक टेबलस्पून मी सुके तांदूळ घेतलेले आहेत. बघा आता हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचे आहे.
सांबारचा मसाला करण्यासाठी कढईत मी एक चमचा तेल घातलेला आहे.
गरम झालंय, ह्यामध्ये आपण एक चमचा जिरं घालायचं आहे, एक टेबलस्पून तांदूळ घालायचे आहेत, एक टेबलस्पून डाळ घालायची आहे चण्याची, एक टेबलस्पून धने आखे घालायचे आहेत, लवंगा, हिरवी वेलची, पाव चमचा मेथी, हे सर्व घालायचं आहे. हे थोडंसं रोस्ट करून घ्यायचं आहे, जाळायचं नाहीये. हे रोस्ट झालं आहे. तर ह्यामध्ये आपण तिखट किती पाहिजे ते लाल मिरच्या घालायच्या आहेत. पाच मी लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, एक इंच अद्रक घेतला आहे, खोबरं घेतलं आहे एक टेबलस्पून आणि कढीपत्ता, हे सर्व घालून भाजायचे आहे. त्या एकामध्ये मी कांदा कापून घेतला आहे तो सुद्धा घालायचा आहे. पण हे पण सर्व भाजून घ्यायचं आहे. हिंग घालायचं आहे चिमूटभर, ते चांगलं फ्राय करून भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजण्यासाठी याच्यामध्ये मी पाव चमचा मीठ घालत आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे भाजत आलंय. आता यामध्ये पाव चमचा हळद आणि एक चमचा मी काश्मीरी मिरची पावडर टाकते. तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर तुम्ही तिखट सुद्धा घालू शकता. आता हे चांगलं फ्राय करायचं आहे. थोडंसं पाणी टाकून शिजवायचं.
काश्मीरी मिरची याच्यासाठी टाकले की आपला सांबारला कलर चांगला आहे. शिजून द्यायचं आहे. सॉफ्ट झालं की थंड करून मी ग्राइंड करून घेणार आहे. आता हे फ्राय करून झालेलं आहे, पाणी आटलेलं आहे.
आता मी गॅस बंद करत आहे आणि थंड करून लागलं की ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून वाटून घेणार आहे.
आता आपण सांबारला फोडणी द्यायची आहे. त्याच्यासाठी मी कढई ठेवली आहे गॅसवर. दोन चार टेबलस्पून तेल घालायचं आहे. त्यावर याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे. तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडली आहे, याच्यामध्ये मिरची, कढीपत्ता घालायचा आहे,
फोडणी भाजली की त्यामध्ये आपण ज्या उकडून घेतलेल्या भाज्या होत्या त्या घालून परतून घ्यायच्या आहेत.
घालत आहे,
चिमूटभर हिंग घालत आहे याच्यामध्ये फोडणीला.
हिंग घालत आहे. तर या भाजीमध्ये आपण हा जो मसाला वाटून घेतला होता तो सर्व घालायचा आहे. हे जरा दोन तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे. त्याला याच्यात वरून काही एक्स्ट्रा मसाला घालायचा नाहीये. जो काय आपण वाटलेला आहे त्या मसाल्यामध्येच आपल्याला हे करायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल तिखट पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. मसाला आपण भाजूनच केलेला आहे, त्यामुळे जास्त परतायची गरज नाहीये. आता याच्यामध्ये मी पाणी टाकत आहे. मी दोन ग्लास पाणी टाकत आहे. तुम्हाला किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे घाला. आणि ही जी डाळ उकडून घेतली होती ती डाळ सुद्धा मी याच्यामध्ये घालत आहे. किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही घाला. आता याच्यामध्ये आपण चवीला मीठ घालायचं आहे. चिंच घेतली आहे थोडीशी मी भिजवून. चिंचेचा तुम्ही कोळ करून घालू शकता, अशी स्मॅश करून.
चिंचेचा कोळ घालायचा आहे, किती आंबट पाहिजे तेवढं. आणि एक चमचा मी किसलेला गूळ यामध्ये चवीसाठी टाकत आहे.
हे आता पाच दहा मिनिटं चांगलं मीडियम गॅसवर शिजून द्यायचं आहे. हे आपल्याला चांगलं उकळून द्यायचं आहे. आता याला वरून तडका द्यायची गरज नाही आहे, कारण आपण तडका देऊनच डायरेक्ट शिजायला घातलेला आहे.
सांबार चांगला शिजला आहे. मी गॅस बंद करत आहे. तुम्ही बघू शकता सांबार किती छान घट्ट झालेला आहे. हे बघा, आपलं सांबार रेडी झाला आहे. इडली आहे आणि मेदूवडे आहेत. मेदूवडा इडली कसं करायचं त्याच्या त्याचे व्हिडिओ माझ्या चॅनलला आहेत, मी त्याची लिंक देईल. आणि हा ज्या तुम्ही बघू शकता आपला सांबार किती घट्ट आणि छान झालेला आहे आणि कलरसुद्धा छान आलेला आहे.